राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या बाजारभावात पुन्हा आज एकदा तुफान वाढ झाली असून वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला आठ हजार एकशे वीस रुपयांचा बाजारभाव मिळतो. राज्यातील अतिवृष्टीच्या परिस्थितीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात आता वाढ झाल्याचे चित्र त्या ठिकाणी दिसून येते. वाशिम बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, निलंगा असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर असेल, मेहकर असेल, चिखली असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहेत. पहा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक झाली बघा वीस हजार क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार दहा रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कारंजा बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक झाली बघा अकराशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची ख्यातनाम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी मेहकर. आवक झाली बघा फक्त पंचावन्न क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय पाच हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मेहकर बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर कमी पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी जालना. आवक झाली बघा बारा हजार एकशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा सहा हजार तीनशे चौदा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. आवक झाली बघा दोन हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाच हजार नऊशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यवतमाळ बाजार समितीमध्ये सुद्धा सोयाबीनचे बाजारभाव कडाडले आहेत. पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक झाली बघा एकवीसशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय पाच हजार एक रुपया प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या बाजारभावात आता तुफान वाढ व्हायला सुरुवात झालेली आहे. पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्याकडे वाशिम. आवक झाली बघा सहाशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतो चार हजार पंच्याहत्तर रुपये आणि राज्यामध्ये आज सर्वाधिक दर मिळतो वाशिम बाजार समितीमध्ये आठ हजार एकशे वीस रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी जिंतूर. आवक झाली बघा चारशे बेचाळीस क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतो तीन हजार नऊशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय जिंतूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील पुढील बाजार समिती आहे मलकापूर. आवक झाली बघा दोन हजार पन्नास क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मलकापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल.